नमस्कार, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला गारमेंट पद्धतीने कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं असतं ते आज शिकवते. तर त्याच्यासाठी मेजरमेंट अशा पद्धतीने घ्यायची असते. आधी आपण समोरचा भाग कट करूया, नंतर आपण पाठीमागचे पार्ट पाहूया. तर समोरच्या भागाची मेजरमेंट व पूर्ण मेजरमेंट कशी घ्यायची असते ती तुम्हाला आज शिकवते. तर सुरुवातीला आधी आपण शोल्डर जी असते ती शोल्डरचा मिडल पॉईंट घेऊन अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायची असते व इथून जो भाग आलेला असतो त्याच्याखाली एक 2 किंवा 2.5 इंच घ्यायचं असतं. म्हणजेच माझी समोरची लेंथ ही 14 इंच येईल. तर मी ते 14 इंच लिहून घेते. आता ब्लाऊजची फ्रंट लेंथ 14 इंच असेल, त्यामध्ये आपण प्लस 1 इंच बरोबर 15 इंच घेणार आहोत. आता चेस्टचं माप घेताना नेहमी इथून आपण अशा पद्धतीने घ्यायचं असतं. आता इथे पहा बरोबर 34 इंच आलेला आहे. तर 34 इंच जिथं आलेला आहे ते आपली राऊंड चेस्ट असणार आहे. म्हणजे चेस्ट इथे 34 इंच आली आहे, त्याचा आपण भागाकार करून त्यामध्ये प्लस इंच आपण घालणार आहोत, लूजिंगसाठी आपण ॲड करणार आहोत. आता कमरचा घेर घ्यायचा असतो, तर कमरचा घेर म्हणजेच वेस्ट जे माप घ्यायचं असतं ते आपण जिथे 14 इंच आलेलं होतं तिथे एक तुम्ही बेल्ट घालू शकता किंवा खून करून घेऊ शकता व तिथून आपल्याला कमरेचं माप घ्यायचं असतं. तर कमर ही अशी टाईट घ्यायची, एकदम लूज घ्यायची नाही. तर बरोबर 30 इंच कमर घेर आलेला आहे. तर जी वेस्ट आहे म्हणजेच ब्लाऊजची जी वेस्ट आहे ती 30 इंच आलेली आहे. आता शोल्डरचं माप आपल्याला लागतं, तर शोल्डरचं माप हे पूर्ण लागतं. तर पूर्ण माप इथून जिथं आपला हात फोल्ड होतो तिथून आपल्याला घ्यायचं असतं. तर इथून आपल्याला अशा पद्धतीने शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर शोल्डरचं माप पहा पूर्ण बरोबर 14 इंच आलेला आहे. तर आपण शोल्डर इथे 14 इंच घेऊया. ही पूर्ण शोल्डर आहे. आता आपल्याला शोल्डर टू अपेक्सचं माप लागेल व गळ्याचं माप लागेल. तर पहा समोरचा गळा मला इथे 6.5 इंच अशा पद्धतीने गळा मेजरमेंट करायचा आहे. तर समोरचा गळा इथे 6.5 इंच हवा आहे. तर आता शोल्डरपासून आपल्याला अपेक्स पॉईंट मोजायचा आहे, तो माझा 9.5 इंच अपेक्स पॉईंट व तिथून आपल्याला लेंथ आपण घेतलेली आहे, म्हणजे गळा 6.5 इंच व अपेक्स टू शोल्डर किंवा शोल्डर टू अपेक्स 9.5 इंच आलं होतं.
व समोरचा फ्रंटचा नेक 6.5 इंच आलेला आहे. आता अपेक्स टू अपेक्स एकदा चेक करायचं, म्हणजे ह्यापासून इथेपर्यंत चेक करायचं, तर मिडल पॉईंट कितीपर्यंत आलेला आहे ते चेक करायचं. तर 7.5 इंच आलेला आहे. तर अपेक्स टू अपेक्स आपलं 7.5 इंच आलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने मी फक्त समोरची मेजरमेंट घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज कसा शिवायचा असतो पेक्षा कसा कटिंग करायचा असतो हे मी पूर्ण व्हिडिओ दाखवत जाईल, कारण कटिंगच जमत नाही, त्यामुळे शिवता येतं पण कटिंग जमत नाही. तर त्याच्यासाठी मी आजपासून कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करायचं असतो ते तुम्हाला शिकवते. तर सुरुवातीला मी अशा पद्धतीने एक सरळ रेष आखून घेत आहे व इथूनही आपण जिथून आपण इथूनही म्हणजेच वरचा भाग आहे तो इथूनही सरळ रेष आखून घेत आहे. तर आता आपण जो हा भाग आखलेला आहे तो आपली घडी असणार आहे, म्हणजेच समजा ही घडीची साईज आहे, अशा पद्धतीने मी मेजरमेंट टाकलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण ब्लाऊजची उंची न घेता आपण आधी इथे जे आखलेलं आहे म्हणजेच आपण हे शोल्डर आहे, तर शोल्डरचा निम्मा घ्यायचा आहे. तर शोल्डरचा निम्मा किती आला आहे, 14 शोल्डर आलेले आहे, पूर्ण शोल्डर 14 आलेले आहे. त्याचा हाफ म्हणजेच आपल्याला 7 इंच इथे घ्यावं लागेल. इथे एक पॉईंट करून घ्यायचा 7 इंचाला. आता पहा इथे 7 इंच आपण घेतलेला आहे. आता 7 इंचाच्या खाली आपल्याला 1 इंच हा शोल्डर उतार द्यायचा असतो. तर मी इथे 1 इंचला अशा पद्धतीने पॉईंट करून घेते. ह्या पॉईंट पासून आपल्याला इथून 2.5 इंच घ्यायचं असतं. मी ही पूर्ण मेजरमेंट तुम्हाला गारमेंट पद्धतीने शिकवत आहे. तर ती कशा पद्धतीने मेजरमेंट असते व कशा पद्धतीने मापे असतात ते तुम्ही पाहू शकता. तर आता इथून अशा पद्धतीने शोल्डर उतार दिलेला आहे. आता आपल्याला इथून आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंड्याचं माप टाकताना जो छाती घ्यायची असते म्हणजे 34 भागिले 6 इंच बरोबर येऊ घ्यायचं असतं. तर 34 भागिले 6चं किती माप येतं पाहूया. तर 34 भागिले 6 बरोबर 5.6 आलं आपलं. त्यामध्ये प्लस आपण 0.50 एवढं मेजरमेंट टाकायचं आहे, म्हणजेच आपण प्लस त्यामध्ये 0.50 टाकणार, बरोबर आपल्याला 6.1 रेष आली. तर आपली मुंडा किती पडला इथे 6.6 इंच व वरती एक रेष, म्हणजेच इथे मी खूण करून घेत आहे. आता ही जी खूण केलेली आहे तिथे आपली चेस्टचं माप पडणार आहे. तर मी ते ही रेष आखून घेते इथे अशा पद्धतीने.
इतकी आपल्याला रेष बास होईल. इथे आपल्याला नेक टाकायचं आहे. तर आता इथून पहा याचा मिडल घ्यायचा आहे, म्हणजे जो भाग आलेला आहे त्याचा मिडल घ्यायचा आहे. तर 4.5 इंच येतं, तर 4.5 इंचाचा मिडल पॉईंट करून घ्यायचा आहे. व इथून आपल्याला आता गळ्याचं माप टाकायचं आहे. आता आपला गळा, समोरचा गळा 6.5 होता, परत अपेक्स टू शोल्डर टू apex 9.5 plus एक अर्धा इंच म्हणजेच 10 इंचाला येईल. व लेंथ जी होती 14 होती, त्यामध्ये प्लस 1 इंच म्हणजेच 15 इंच येईल. तर ह्याही जे पॉईंट करून घेतलेले आहेत ते पॉईंट आपण अशा पद्धतीने आखून घ्यायचे आहेत. आता ही अपेक्स पॉईंट असेल व आपला हा गळा असेल, इथून समोरचा गळा. आता तुम्हाला जर जास्त हवा असेल तर तुम्ही यामध्ये 6.5 आलेला आहे त्यामध्ये प्लस अर्धा इंच करून तुम्ही ते वाढवू शकता. तर आता हे तयार माप आलेलं आहे, पण इथे आपल्याला समोरचा गळा हा म्हणजे एक 6.5 इंचापर्यंत घ्यायचा आहे, म्हणजेच खोल होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पूर्ण शोल्डर मधून काही भाग वजा करावा लागेल. तर तो भाग कसा वजा करायचा, तर पूर्ण शोल्डरमधून गळा हा 5.5 6.5 इंचापर्यंत आहे, म्हणून आपण पूर्ण शोल्डरमधून 1.5 इंच वजा करणार आहोत. म्हणजेच आपली शोल्डर किती आलेली आहे, 14 आलेली आहे, त्यामधून आपण 1.5 इंच वजा करणार आहोत. तर त्याची मेजरमेंट कशी येते ते पाहूया. तर इथे पहा 14 इंच वजा 1.5 इंच करायचं आहे, बरोबर आला इथे आता 14 वजा 1.50 बरोबर 12.50, म्हणजेच आपल्याला 12.5 इंच इथे मेजरमेंट मिळेल. तर 12.5 जिथे आलेला आहे त्याचा आपण हाफ करायचा आहे, म्हणजेच त्याचे 2 भाग करायचे आहेत. म्हणजेच आपल्याला इथे तयार किती मिळेल, तर 6.25 म्हणजे 6.5ला एक रेष कमी, अशा पद्धतीने इथे आपल्याला तयार शोल्डर मिळेल. तर आपण ती तयार शोल्डर जिथे आलेली आहे त्याचं आपण मेजरमेंट करून घेऊया. तर पहा इथे 6.5ला एक रेष कमी आलेली आहे, तर मी इथून अशा पद्धतीने खून करून घेते. ही आपली तयार शोल्डर झाली. तर आता इथून ही जितकी आलेली आहे तितकीच आपण इथे माप टाकायचं आहे, म्हणजे तयार शोल्डर मधून ह्या मुंड्याची रेष जिथे दिसत आहे तिथून आपल्याला मेजरमेंट करायची आहे. मग इथून आपल्याला अशा पद्धतीने सरळ रेष आखून घ्यायची आहे. इथे आपला मुंड्याचा आकार तयार होईल.
आता हा मुंड्याचा आकार तयार झाला. तर आता इथून आपल्याला काही भाग आकार देण्यासाठी लागेल, तर तो 33 जी चेस्ट आहे तर तिथे आपल्याला इथे 0.75 इंच ही मेजरमेंट पडेल. प्रत्येकाची चेस्ट जशी असेल त्या पद्धतीने मेजरमेंट चेंज होत असते, कारण आपण ही मेजरमेंट शिकत आहोत ती गारमेंटची शिकत आहोत, अगदी परफेक्ट, कुठेही कमी जास्त होणार नाही अशा पद्धतीने मेजरमेंट शिकत आहोत. तर आता इथून आपल्याला जे आकार द्यायचा आहे तर याचा मिडल करून घ्यायचा आहे. जे माप आलेलं आहे त्याचा मिडल करायचा आहे व इथून आपल्याला बाहेर 0.25 म्हणजेच 0.75 इंच इथे एक रेष आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता इथून आपल्याला अशा पद्धतीने कर्व ठेवून आकार द्यायचा आहे. पहा, हा आपला समोरच्या मुंड्याचा आकार तयार होईल. आता आपण गळ्याचं माप टाकणार आहोत. आता आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. तर गळ्याचं माप टाकताना पहिल्यांदा पहा, इथून जो पॉइंट आहे तिथून आपल्याला 0.25 इंच, आता मी इथे मोजत नाही कारण इथून 0.25 इंच ही आपली अशी जॉईंट होणार आहे, म्हणजे हा आकार इथं आपला जोडला जाणार आहे. तर इथून आपल्याला जी मेजरमेंट आहे म्हणजेच हे कमी करायचं आहे, समोरचा भाग जो आहे तो कमी करायचा असतो. तर तो कशा पद्धतीने पहा, इथून जेवढा आकार आलेला आहे इथून सरळ रेष घ्यायची अशा पद्धतीने. इथून जेवढा आपण उतार दिलेला आहे तीच रेष आपण अशा पद्धतीने सरळ आखायची आहे व तिथून खाली 0.25 इंच पुन्हा उतार द्यायचा आहे. आता आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे. तर तयार शोल्डर तुम्हाला किती हवे, तर तुम्हाला 2.5 असेल हवी असेल, 3 हवी असेल किंवा तुमच्या आवडीनुसार किती हवी असेल तितकी आपल्याला तयार शोल्डर घ्यायची आहे. तर इथे मला तयार शोल्डर 2.5 इंच हवे, तर 2.5 इंचमध्ये मी प्लस 1 इंच म्हणजे 3.5 इंच इथे तयार शोल्डर घेईन. तर पहा, इथून मी मेजरमेंट ठेवत आहे व इथे मी 3.5 इंचला पॉईंट करत आहे. म्हणजे हा जो भाग पडलेला आहे तो आपला गळ्याची रुंदी पडलेला आहे. तर ही जितकी रुंदी आलेली आहे तिथून इथे आपण अर्धा इंच किंवा 0.25 इंच जास्त करू शकतो किंवा कमी वाढवू शकतो, कारण इथे तुम्हाला पसरट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण इथली मेजरमेंट जितकी आहे तितकीच तुम्ही ठेवून वाढवू शकता. तर इथे किती आलेला आहे पहा, इथे 2.75 इंच आलेला आहे. आता इथे मी 3 इंच घेते कारण थोडासा गळा समोरून पसरट घेते. तर आपल्याला इथून मी अशा पद्धतीने आखून घेते.
व इथून अशा पद्धतीने गोलाकार शेप देते. तुम्हाला कोणता हवा असेल तसा तुम्ही गळा इथे घेऊ शकता. तर आता हे आपलं झालं कटोराचं वरती असणारं माप व इथून आता आपण चेस्टचं माप टाकायचं आहे. तर आता छातीचं माप नेहमी टाकताना आपण छातीचं चौथा प्लस चौथा करूनच टाकत होतो, पण इथे असं नाही. तर छाती जी आहे, गळा हा खोल आहे, त्यामुळे खोल म्हणजे इतकाही खोल नाही आहे, तो मीडियम साईजचा खोल आहे. तर आपल्याला काहीतरी लूजिंग इथे टाकावं लागेल. तर लूजिंग इथे 1.5 इंच पडणार आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग जो छाती आहे, तर छाती पूर्ण किती होती, तर पूर्ण छाती 34 इंच आहे. 34 मध्ये आपण 1.5 इंच ॲड करणार आहोत, म्हणजे 34 प्लस 1.50 बरोबर आपलं 35.5 येईल. तर त्याचा भागिले 4 करायचं, म्हणजेच आपल्याला 8.75 इंच, म्हणजेच 8 पॉईंट पहा इथे 8 इंच वरती 8.75 आलेलं आहे, म्हणजेच 8.75. आपल्या भाषेत, मराठी भाषेत मी तुम्हाला शिकवत आहे, कारण हे जे फॅशन डिझायनरचे क्लास असतात ते सर्व हिंदीतून असतात किंवा इंग्लिशमधून असतात, पण माझ्या मराठी बहिणींना कळावं ह्याच्यासाठी मी मराठीतून सांगत आहे. तर इथे आपलं जे मेजरमेंट येईल लुजिंग सहित, तर ते इथे 8.75 इंच येईल. तर इथून मी अशा पद्धतीने 8.75 इंच इथे मेजरमेंट करते. इथून 1.5 इंच किंवा 2 इंच, तुम्हाला जितका शिलाई मार्जिन हवा असेल तितका तुम्ही घेऊ शकता. मी इथे 1.5 इंचला पॉईंट करते. तर आता इथे मी वाढवत नाही, कारण इथे आपल्याला टक्स घ्यायचा असतो, इथे टक्स घ्यायचा असतो व इथेही टक्स येतो, कारण कटोरा जरी असला तरी टक्स हे मायनस करावे लागणार आहेत. त्याशिवाय तुमची इथली क्रीज जाणार नाही किंवा इथे जे गोळा होतो ते गोळा होणार नाही. तर हे परफेक्ट कटोरी शिकायची असेल तर तुम्हाला इथे जे टक्स आहेत ते टक्स द्यावे लागणार आहेत. तर ते टक्स कसे द्यायचे असतात ते तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा आपण इथून जे आपला अपेक्स टू अपेक्स आलं होतं त्याचं मेजरमेंट घेऊया. तर अपेक्स टू अपेक्स आपलं किती आलं होतं, इथे आहे पहा 7.5 इंच आलं होतं. तर 7.5चा निम्मा भाग करून घ्यायचा आहे, म्हणजे जिथे 7.5 इंच आलेला आहे त्याचा निम्मा भाग करून घ्यायचा आहे. तर इथे पहा 3.75 इंच बरोबर येईल. तर 3.75 जिथं आलेला आहे म्हणजेच तर इथून ही आपली अपेक्षाची रेष आहे, मी मोठी आखून देते म्हणजे तुम्हाला समजेल.
आता इथून आपल्याला 3.75 म्हणजेच अपेक्षेचा निम्मा जो भाग आलेला आहे तो आपल्याला इथे पॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथून आपण पॉईंट करून घेतलेला आहे, इथे 3.75 आलेला आहे. इथल्या खालच्या रेषेला आपल्याला त्याच रेषेतून 0.25 इंच कमी करायचं आहे, म्हणजेच इथे किती अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजेच इथे किती येईल तर 3.25 इंच इथे मेजरमेंट येईल. इथून फक्त अर्धा इंच इथे कमी केलेला आहे. आता ही रेष इथून जोडायची आहे. आता टक्स घ्यायचा आहे आपल्याला, तर टक्स कसा घ्यायचा, जशी मेजरमेंट असेल, छाती जशी असेल त्या पद्धतीने इथे टक्स येईल. तर इथे छाती 34 आहे, तर इथे टक्स हा मी 2.5 इंचाचा घेईन. प्रत्येक मेजरमेंटला ही टक्स हा वेगळा येतो, तर मी इथून 2.5 इंच घेत आहे. जो टक्स येईल तो 2.5 इंचाचा घेत आहे. तर हा जो 2.5 इंचाचा रेष आलेली आहे ती इथे जोडायची आहे. अशा पद्धतीने मी ही रेष जोडलेली आहे. आता आपल्याला ही जितकी रेषची मेजरमेंट आलेली आहे म्हणजे याच्या आधी आपल्याला पार्ट करून घ्यायचे आहेत. हा भाग आपल्याला दिसत आहे, या भागाचे पार्ट समान करून घ्यायचे आहेत. म्हणजेच किती आलेला आहे, 5.5 इंच आलेला आहे. तर 5.5 इंचाचा अशा पद्धतीने मध्य करून घ्यायचा, इथे एक पॉइंट द्यायचा, पुन्हा त्याचा मध्य करायचा आहे. म्हणजेच आता जितकं मेजरमेंट आलेली आहे त्याचा पुन्हा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित व चांगलं माप मिळायला हवं असेल तर थोडंसं कष्ट हे करावेच लागतील, त्याशिवाय तुम्हाला कोणतंही व्यवस्थितपणा येणार नाही. याचाही मध्य करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला समान पार्ट करून घ्यायचे आहे त्याचे. तर आता हे आपण 4 भाग करून घेतलेले आहेत. तर हा शेवटचा भाग दिसत आहे, तिथून आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे. म्हणजेच आता मी इथून अर्धा इंच इथून मी बाहेर गेलेली आहे. आता जो अर्धा इंच बाहेर गेलेला भाग आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने सरळ रेष आखून घ्यायची आहे, इथे अशा पद्धतीने. व हा पॉइंट दिसत आहे त्या पॉइंटला अशाच पद्धतीने आकार द्यायचा आहे. इथून आपला अशा पद्धतीने वजा वजा होत जाऊन अशा पद्धतीने आकार येईल. आता इथे जितकं माप आलेलं आहे तितकंच आपल्याला इकडचंही मेजरमेंट हवी आहे. तर पहा इथे किती माप आलेलं आहे, 6 इंच आलं पहा. तर इथे 6 इंच आलं, तर इथेही आपल्याला, सॉरी पुन्हा एकदा आपण चेक करूया, इथं आपलं 5.5 इंच माप आलेलं आहे. तर इथेही आपण तशाच पद्धतीने मेजरमेंट करणार आहोत.
इथून आपण किती मोजूया, 5 इंच आलेला आहे. इकडची रेषा 5 इंचाची आलेली आहे. आता इथून आपल्याला चेक करायचं आहे की ही रेष किती इंचाची पर्यंत आहे. तर इथे आपलं 5 इंच येतं, म्हणजेच अर्धा इंचाचा इथे फरक येतो. हे 5 इंचाचा आला आहे व इथूनही आपल्याला चेक करायचं आहे तर इथे अर्धा इंच कमी येतो पहा. तर आता ही जो अर्धा इंच आहे तो आपला कमी भाग झालेला आहे. तर आता हा टक्स इथे घेतला आपण, हाच टक्स आपल्याला मुंड्यालाही घ्यावा लागेल, कारण मुंड्याची क्रीज कमी करायला हवी. इथून जी क्रीज येते तर ती क्रीज घालवायची असेल तर इथून आपल्याला काही भाग वजा करावा लागेल, इथून आपल्याला काही भाग वजा करावा लागेल. तर तो कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला शिकवते. आता इथे आपण 2.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे. हा आपला टक्स हा पूर्ण वजा होणार आहे, हा पूर्ण टक्स वजा होणार आहे. कटोरा जरी असला तरी आपल्याला हा भाग वजा करावा लागणार आहे. तर आता इथे आपण वजा करून आधी वेस्टची मेजरमेंट आहे ती टाकूया. तर वेस्टची मेजरमेंट किती आलेली आहे, आपली कमर घेर 30 आहे. 30 म्हणजेच किती येणार, 7.5 इंच येईल. तर 7.5 इंच आपल्याला इथे टाकायचं आहे. तर इथे पहा किती इंच आलेला आहे, इथे माप हे 3.25 आलेलं आहे. तर इथे 3.25 मी इंच सोडत आहे व त्याच्या समोर मी पुन्हा हा भाग वजा करून इथून मी 7.5 पर्यंत माप घेईल व त्याच्या समोर मी 1.5 इंच घेईल, म्हणजेच 9 इंच टोटल. तर ही रेष मी थोडीशी वाढवून घेते, कारण हा आपला भाग वजा होणार आहे, तर आपला वेस्टचा भाग येण्यासाठी. आता ही रेष आपण इथे अशी जोडायची आहे व ही रेष इथे जोडायची आहे. आता इथून भाग आपल्याला वजा करायचा आहे, तर तो टक्स कसा घ्यायचा सांगते. तर इथे आता 1.25 इंचाचा टक्स येईल. तर इथून आधी पहिल्यांदा 1.25 इंच घ्यायचं, तिथून आपल्याला पुन्हा 0.75 इंच यायचं वरती. पहिल्यांदा 1.25 घेतलं, त्यानंतर 0.75 इंच घेतलं, त्यानंतर ही जी रेष आलेली आहे त्या रेषेपासून अशा पद्धतीने एक रेष पॉइंटला जोडून घ्यायची आहे. आता इथून पहा, इथून जी मेजरमेंट आलेली आहे खालून माप घ्यायचं आहे, या रेषेपासून नाही तर थोडंसं अंतर सोडून इथे 1.25 इंच पॉइंट करून घ्यायचं आहे व ही रेष अशा पद्धतीने जोडायची आहे. तर हाही आपला भाग सगळा वजा होऊन जाणार आहे. तर आता हे माप आपलं किती आहे चेक करायचं एकदा. तर इथून पहा किती आलेलं आहे, इथून आपली मेजरमेंट बरोबर 5 आलेली आहे. तर आता इथूनही आपल्याला इथून मेजरमेंट चेक करायची, कारण ही मेजरमेंट आपल्याला इथे वाढवून घ्यायची आहे. तर इथे पहा किती आलेले आहे, 6 इंच आलेला आहे. तर इथेही आपल्याला 6 इंच यायला हवं, तर इथे एक पॉइंट येईल. 6 इंच इथे रेष आलेली आहे, तर ही रेष आपल्याला थोडीशी वाढवून घ्यावी लागेल. आता इथून ही आपल्याला जे भाग वाढवलेला आहे म्हणजे फरक किती पडलेला आहे पहा. इथून 5.75 आलेला आहे, इथेही बरोबर 5.75 इंचच घ्यायचं आहे. म्हणजे ही जितकी मेजरमेंट आहे तितकीच ही रेष आपण घेतलेली आहे. आता इथून आपल्याला 0.75 इंच पुन्हा कमी करायचं आहे व इथूनही 0.75 इंच कमी करायचं आहे व इथून हे 0.75 इंचाच्या डबल इकडे कमी करायचं आहे. म्हणजेच इथे किती कमी होईल तर इथे 1.5 इंच कमी होईल, सॉरी 1.25 इंच कमी होईल इथे. आता ह्या रेषा मी आधी आखून घेते. हा सर्व पार्ट जो आहे तो आपला वजा होणार आहे. आता ही जी रेष आलेली आहे तिथून आपल्याला सरळ रेष अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे व हा जो पॉइंट आलेला आहे त्या पॉइंट पासून ही इथून सरळ रेष आखून घ्यायची आहे. म्हणजेच हा मिडल पॉइंट झाला व ही भाग हा वाढलेला झाला. तर आता इथे आपण कर्वन मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा चौकोन दिसत आहे, ह्याला आपण आकार द्यायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने आकार देत आहे. तर हा आपला पार्ट पूर्ण वजा होऊन जाईल. म्हणजे तिथे आपला जो मुंड्याला क्रीज येते तर हा आपला पार्ट वजा होईल. तर आता इथेही टक्स घ्यावा लागेल. तर इथे टक्स आपण कितीचा घेऊ शकतो, तर इथे आपण 1 इंचापर्यंत घेऊ शकतो किंवा 0.75 इंचापर्यंत घेऊ शकतो. तर मी 1 इंचाचा टक्स घेत आहे. तर इकडे अर्धा इंच व इकडे अर्धा इंच देऊन मी अशा पद्धतीने हा टक्स इथे जोडून घेत आहे. तर आता हाही पार्ट आपला वजा होणार आहे. तर आता कटोरा काढायचा आहे. तर कटोरा कशा पद्धतीने काढायचा, तर त्यासाठी पहा आधी आपण बेल्ट किती तयार हवा आहे तो घ्यायचा आहे. तर बेल्ट इथे 2.5 इंचाचा तयार हवा आहे. तर मी इथे 2.5 इंचाला पॉइंट करत आहे. प्रत्येक अडीच अडीच इंचाला मी अशा पद्धतीने रेष आखून घेत आहे. आधी खालचा बेल्ट मी काढून घेत आहे व नंतर मी कटोऱ्याचं माप टाकीन 2.5 इंच व इथेही 2.5 इंच. तर हा जो आकार आला आहे तो अशा पद्धतीने थोडासा इथून वरती जास्त घेऊन तुम्हाला हवा असेल तितका हा बेल्ट तयार होईल. आता हा आपली ही जी मेजरमेंट झाली ती बेल्टची झाली.
आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरीचं माप टाकताना पहा तुम्ही इथून जितकं माप आलेलं आहे, आता इथून किती माप आलेलं आहे पहा, 2.25 इंच माप आलेलं आहे. तर इथून मी 2.25 इंच घेईन, इथूनही 2.25 इंच घेईन व इथूनही 2.25 इंच माप घेईन. जितकं तुमची मेजरमेंट येईल तितकं. व इथून आता आपल्याला 1 इंचापर्यंत पॉईंट करून घ्यायचा आहे व इथे आकार द्यायचा आहे. तर इथून पहा अशा पद्धतीने हा आपला कटोरा तयार होईल. तर हा कटोरा थोडासा गोलाकार देण्यासाठी थोडंसं किंचित वाढवलं तरी काय हरकत नाही. तर हे आपले मायनस होणारे पॉईंट आहेत पहा. टक्समधून हाही मायनस होणार आहे. ज्यावेळी तुम्ही ही योगपट्टी काढाल त्यावेळेला हेही मायनस होणार आहे, हेही मायनस होणार आहे, हे सुद्धा मायनस होणार आहे. म्हणजेच हे पूर्ण सगळं मायनस होणार, हे पूर्ण मायनस होणार आहे. कारण तुमचं परफेक्ट माप बसायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला थोड्याशा मोठ्या आहेत, पण ह्या तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. तर हे अशा पद्धतीने कटोरीचं माप येईल. तर हे माप कशा पद्धतीने टाकायचं, कटोरीचं बेस कसा टाकायचा असतो ते तुम्हाला शिकवलेलं आहे. तर कटोरी आपण प्रत्येक वेळी टाकतो ती किती डिफरंट आहे व ही किती डिफरंट आहे तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेला आपण दुसरं माप पाहूया व कटिंगही पाहूया. Thank you for watching.